नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर आज तुम्हाला दाखवणार आहे शापूची भाजी. शापूची भाजी तुमचे पोटाचा आणि वाताचा विकार नक्कीच दूर होणार तुमची ही शापूची भाजी बनवली तर. तर व्हिडिओ पहा संपूर्ण. मी भाजी चिरून घेतलेली आहे, तुम्हाला तर माहितीच आहे शापूची भाजी कशी असते काय असते. आणि अर्धी वाटी मी मुगाची डाळ टाकलेली आहे त्याच्यात. मुगाच्या डाळीने ह्या भाजीला चव फार येते, खूप छान लागते आणि शिजण्यात मदत होती, दोन्ही संग शिजतात. म्हणजे चण्याची डाळ घातली तर त्याला शिजायला वेळ लागतो, मग मुगाची डाळ घालायची आणि भाजी एकदम भाजी आणि मुगा डाळ एकदम संग शिजती. भाजी भाजी बारीक असती ही, त्यामुळे शिजायला. तर मी सर्व भाजी पहिली धुवून घेतली होती, नंतर चिरली, तर परत पाणी टाकलं आणि मुगाची डाळ त्याच्यात टाकलेली आहे. अगदी पाच दोन तीन मिनटं आपली चिरून झाल्याच्या नंतर दोन तीन मिनटं. आता हे झालेले आहे, चांगली मिक्स करते. आता ती भाजी हातानेच मिक्स करायची, का की डाळ सगळीकडे लागली पाहिजे, पाण्यातच लागली पाहिजे पहिलीच. अशा पद्धतीने मिक्स करायची भाजी. करण्याची पद्धत पहा वेगळी जरा आहे. तुम्ही भाजी करत असणारे, चाळणीत ठेवत असणारे, पण ही अशी करायची, डाळ पण भिजती, भाजी पण चांगली ताजीतवानी होती, त्याच्यामुळे ह्या पद्धतीने करायची. आता मी इथं टाकलेलं आहे तेल एक पळीभर आणि जिरं टाकलेलं आहे पहा. तर इथं कढईमध्ये हे प्रकार टाकलेले आहे. जिरं छान फुलल्यानंतर आपल्याला टाकायचे पुढे मिरच्या आणि लसूण टेचून पाच सहा कांड्या लसणाच्या घातलेल्या आहेत आणि चार मिरच्या घेतल्या होत्या त्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत. ह्याला जास्त सामग्री लागत नाही किंवा जास्त मसाला लागत नाही किंवा काहीच नाही. हे पहा अशा पद्धतीने तर चांगला तांबूस लालसर होतपर्यंत त्याला परतून घ्यायचं आणि भाजी मग नंतर सोडून द्यायची डाळी सकट. अशी सर्व भाजी मी आता घेते व्यवस्थितशीर पाण्यातून काढते त्या आणि ह्या डाळी सकट सोडून देणार आहे. नंतर याला बिलकुल पाणी वापरायचं नाही, ते आहे तेच त्याच्यातच शिजवायची डाळ. अगदी पटकनी होणारी ही भाजी आहे, पण चविष्ट फार. या पद्धतीने करून पहा मैत्रिणी, एकदा साध्या सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. छोटासा व्हिडिओ आहे, संपूर्ण व्हिडिओ पहा. तर भाजी तर संपूर्ण टाकलेलीच आहे बऱ्यापैकी मी, तर थोडीफार राहिली असती तर ती पण टाकून घेते नंतर. पहा आता हिला थोडा वेळ अशीच ठेवायची, हलवायची नाही, काहीच नाही. त्यात पाणी ते खाली निथळून जाणार पाणी त्याच्यातलं, आणि थोडा वेळ तशीच ठेवायची, नंतर मग तिला हलवायची आपल्याला. तर हे पहा आता आता हलवायला सुरुवात करायची, त्याला सर्वीकडून मिक्स करायची भाजीला. भाजीमध्ये मीठ टाकायच्या नंतर चव म्हणजे भाजी जरा थोडी कमी झाली का मीठ टाकायचं. भाजी हिरवी राहण्यासाठी काय करायचं ते पण सांगणार आहे पुढं, टिप्स आहे लक्षात ठेवा, तुमची भाजी कधीच बिघडणार नाही अशा पद्धतीने केली तर. आणि एवढी चविष्ट लागती, साध्या सोप्या पद्धतीने लाग मी कुठलाही सामग्री वेगळी घालणार नाही, फक्त मिरच्या आणि लसूण घातलेला आहे. पण ही भाजी एवढी जबरदस्त होणार आहे ना, आणि ही भाजी खरंच खावं.
तुम्हाला पहिलं बी मी सांगितलेलं आहे, आता परत एकदा सांगते, ही भाजी खाल्ली तर तुमचे वात आणि पोटाचा विकार नक्कीच दूर होणार, मदत होणार त्याला. तर नक्कीच ही व्हिडिओ पहा संपूर्ण आणि बनवून पहा या पद्धतीने भाजी. खूप अप्रतिम टेस्ट लागती. भाजी मात्र आपली गावरान पद्धतीची घ्यायची, अशी जा लांबड्या लांबड्या मोठी मोठी भाजी नाही घ्यायची, छोटी असन ती भाजी घ्यायची आणि हिरवीगार भाजी असन ती घ्यायची. तर अशा पद्धतीने घेतली ना तुमची भाजी तर बिघडणार नाहीच कधी, पण चव पण भारी वाढणार आहे. आणि खरंच ही भाजी बाळातनींना अवश्य द्यावं. कधी बाळातनीचं काय होतं, अंगाला खाज सुटते, तर त्यासाठी उपयोग आहे का ही भाजी दिल्यानंतर ती खाज पण निघून जाते. शापूची भाजी नावच आहे तिचं पद्धतीची. शापूची भाजी खाल्ल्याने खूप टेस्ट, बऱ्याचशा रोगांवर प्रतिकार करणारी ही भाजी आहे. ह्या मी दोन प्रकार सांगितले आहे, वाताचे आणि पोटाचे, पण ह्याच्यावर आणखीन पण भरपूर उपाय आहे, म्हणजे त्याच्यावर उपयोगी पडणारे आहे. तर तुम्ही नक्कीच पंधरा दिवसातनं महिन्यातनं कधीतरी भाजी अशी खात जायचं. आठ दिवसातनं खाल्ली तरी पण चांगली आहे, किंवा पंधरा दिवसातनं महिन्यातनं कधीतरी तुमच्याकडे क भाजीला कसं क काय होतं कधी कधी ह्या भाजीच्या ना खाल्ल्याने ढेकर येतात, आले तरी काय होतं, ढेकर कशामुळे येतात तर आपलं अन्न पचन होतं, पचन झाल्यामुळं ढेकर येतात त्याला. पोटात व्यवस्थितशीर काम चालू असतं पोटात भाजी टाक गेल्यानंतर, म्हणून ती भाजी त्याच्यामुळं ढेकर येतात. पण तुम्ही ते टेकर ढेकराचे काही टेन्शन घ्यायचं नाही, ते म्हणजे चांगल्यासाठीच येतात आपल्याला. तर ही बा मस्त अशी हलवून घेतली परत. आणि हिरवी राहण्यासाठी ह्याला जास्त वेळ झाकण ठेवायचं नाही, थोडा वेळ झाकण ठेवायचं, पा गरम पाणा ऊब होण्यासाठी त्याच्यात थोडासा झालं का झाकण, झाकण जास्त वेळ ठेवलं तर तुमची भाजी काळी पडणार, म्हणून थोडा वेळच झाकण ठेवायचं. एकदा भाजीचं गरम पाण्या पैदा झाला का सोडून द्यायचं झाकण, काढून टाकायचं आणि मस्त अशी हलवून हलवून भाजी घ्यायची. लगेच शिजती, बारीक बारीक भाजी असती ती, पटकनी वेळ लागत नाही शिजायला, म्हणून मुगाची डाळ टाकायची, मुगाची डाळ पण लगेच शिजती. अशा तऱ्हेने भाजी करा. तेल जरा जास्तच घातलं तर आणखीनच चप चमचमीत होती, चटपटीत लागती. तुम्हाला तेल कमी घ्यायचं असलं तरी अर्धा चमचा एक चमचा घेतला तरी चालेल, ती तरी पण ती छान लागती. म्हणजे तुमच्या चवीवर आहे. तुम्हाला जास्त चटपटीत जरा पाहिजे असली तर थोडं तेल जास्त घ्यायचं. भाजी बघा लगेच झालेली आहे, भाजीला वेळ लागले नाही जरा पण, लगेच झाली. आता मी वाढून दाखवते तुम्हाला अगदी मस्त चमचमीत भाजी, खूप रंगही सुंदर आलेला आहे, डाळीमुळे आणखीन छान दिसायला लागलेली आहे. तर ही भाजी मी काढून दाखवते तुम्हाला. मैत्रिणींनो, काय काय भाज्या असतात अशा ना खूप आपल्याला आरोग्यदायक असतात, खूप म्हणजे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. तर नक्कीच ही भाजी करून पहा तुम्ही.
पहा बरं, आता मी टाकलेली आहे, वाटीत काढून घेतलेली आहे. रंग फार सुंदर दिसते भाजीचा, अगदी डाळीनी शोभा आणलेली त्या भाजीला. मस्त ताटाची तर शोभा वाढवणारच आहे. नक्कीच चला बाई मैत्रिणींनो, परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये.